लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी संपताच राज्यात पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय. एकीकडे मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांचं आंदोलन, तर दुसरीकडे ओबीसींसाठी laxman हाकेंचं उपोषण सुरू आहे. या दोन्ही आंदोलनांचं केंद्र बनलाय जालना जिल्हा. manoj jarange patil यांनी 8 जून रोजी पुन्हा एकदा अंतरवली सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली. मराठा समाजानं ठेवलेल्या प्रमुख मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण मागं घेणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. पण सरकारच्या शिष्टमंडळानं भेट देऊन आश्वासन दिल्यानंतर जरांगेंनी पुन्हा एकदा एक महिन्याचा वेळ देत आंदोलन स्थगित केलं. दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या लेखी आश्वासनासाठी जालन्यातीलच वडीगोद्री या ठिकाणचे laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी 13 जूनपासून उपोषण सुरू केलंय. त्यात laxman hake हे अधिक आक्रमक होताना दिसून येत आहेत. laxman hake कोण आहेत, त्यांचं कार्य काय, त्यांच्या मागण्या काय आहेत, याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषी आणि तुम्ही पाहतात Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचे. laxman hake हे सांगोला तालुक्यातील जुजारपूर गावचे रहिवासी आहेत. पुणे विद्यापीठातून त्यांनी MAचं शिक्षण पूर्ण केलंय. पुण्यातूनच फर्ग्युसन कॉलेजमध्ये काही दिवस अध्यापनाचं कामही त्यांनी केलंय. हाके मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत laxman hake यांनी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक देखील लढवली होती. ऑगस्ट 2022मध्ये हाकेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला होता. 2024च्या माढा लोकसभेसाठी देखील ते इच्छुक होते, पण ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्याने त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या दोन्ही ठिकाणी त्यांना पराभव पत्करावा लागला. हाकेंनी ज्यावेळी माढा लोकसभा मतदारसंघात खासदारकीसाठी महात्मा फुले यांची वेशभूषा करून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यावेळी देखील ते राज्यभर चर्चेचा विषय बनले होते. महात्मा फुले हे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या वेशभूषेत इंटर कमिशन समोर गेले होते, त्याच महात्मा फुलेंच्या विचारांचा कार्यकर्ता म्हणून देशाच्या संसदेत महात्मा फुले यांचा विचार घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे, असं ते म्हणाले होते. पुढील काळात मराठा आरक्षणासाठी आंदोलन पेटलं. ओबीसीतून सरसकट आरक्षण द्यावं अशा प्रकारची मागणी होत होती. त्याला ओबीसी नेत्यांनी विरोध केला. प्रथमदर्शनी नेत्यांचा असलेला विरोध नंतर सामान्य ओबीसीतील सामान्य माणसांकडून देखील पाहायला मिळाला. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष राज्यात दिसला. जालन्यातील अंतरवली सराटी हे मराठा आरक्षणाचं केंद्र बनलं होतं. तर आता ओबीसी समाजानेही त्यांच्या आंदोलनासाठी जालना जिल्ह्यातीलच वडीगोद्री या गावाची निवड केली आहे. laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याची सरकारनं लेखी हमी द्यावी या मागणीसाठी उपोषणाला बसले आहेत. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे वक्तव्य धादांत खोटे आहे. मी आयोगाचा सदस्य आहे, मला या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे माहिती आहे. राज्य सरकारने कायद्यात खाडाखोड करून 54 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटली, या माध्यमातून राज्यात बोगस कुणबी घोटाळा झालाय असा दावा laxman hake यांनी केला. जोपर्यंत ओबीसी आरक्षणाबाबत राज्य सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही असं laxman hake यांनी म्हटलंय. जरांगे पाटील म्हणतात की मी 80% मराठा ओबीसीत घुसवलाय. जरांगे यांचा हा दावा खरा असेल तर ओबीसींच्या हक्कांवरील अतिक्रमण आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रात सामाजिक न्याय उरलाय का याचं उत्तर मिळाल्याशिवाय मी आमरण उपोषण मागे घेणार नाही, असंही लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. जरांगे यांनी नुकतंच आपलं उपोषण मागे घेतलं होतं, तर त्यानंतर लगेच लक्ष्मण हाकेंनी आमरण उपोषण सुरू केलं. पुढे विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात, त्यामुळे हे उपोषण किंवा आंदोलन चिघळणार नाही याची काळजी सरकारला घेणं आवश्यकच आहे. कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनाने राज्यात आधीच उलथापालथ झालेली आपण पाहिलीच आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंच्या प्रयत्नांना यश येईल का? महायुती आणि महाविकास आघाडीची या उपोषणाबद्दलची भूमिका काय राहील? मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पुन्हा पेटणार का, की दोन्ही समाजाच्या मागण्यांचे समाधान करण्यात शासन यशस्वी होईल का? याची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतील अशी अपेक्षा ठेवूया.